वाल्मिकीकृत रामायणमध्ये कमीत कमी 24,000 श्लोक आहेत. यापेक्षा छोट्या रामायणमध्ये 10 श्लोक आहेत, जे मूळ रामायणाच्या नावाने प्रसिद्ध आहे. यानंतर एकश्लोकी रामायण पण आहे, ज्यात मात्र एका श्लोकमध्ये संपूर्ण रामायण पठण केल्याचे पुण्य प्राप्त होते. हा श्लोक किंवा या मंत्राला जपल्याने श्रीराम आणि हनुमानजींची कृपा प्राप्त होते. रामायण म्हणजे केवळ कथा नाही, ती आहे आदर्श जीवनाची गाथा. आता ऐका एकश्लोकी रामायण, जिच्यात संपूर्ण रामकथा सामावलेली आहे. आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं कांचनं वैदेहीहरणं जटायुमरणं सुग्रीवसंभाषणं बालीनिर्दलनं समुद्रतरणं लंकापुरीदाहनं पश्चाद रावण कुंभकर्णं हननम एतद्धि रामायणम. तर याचा अर्थ असा होतो, एकदा प्रभू श्रीराम वनवासात गेले असता तिथे त्यांनी स्वर्णमृगाचा पाठलाग केला आणि त्याचा वध केला. त्याच वेळेस त्यांची पत्नी वैदेही म्हणजेच सीतामाता यांचे रावणाद्वारे हरण होते. त्यांचे संरक्षण करताना पक्षीराज जटायू यांचा मृत्यू होतो. या श्रीराम यांची मित्रता सुग्रीव यांच्यासोबत झाली आणि श्रीराम यांनी त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी सुग्रीव यांच्या दुष्ट बंधू बालीचा वध केला. मग समुद्रावर पूल बांधून पार केले. हनुमानजींनी लंकापुरी पूर्ण दहन केली. यानंतर रावण आणि कुंभकर्ण यांचा वध झाला. ही पूर्ण रामायणची संक्षिप्त कहाणी आहे. अशीच भक्तिमय आणि माहितीपूर्ण माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. Thank you.